बिद्रीच्या श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या बासष्टाव्या गळीत हंगामाची नुकतीच सांगता झाली. हंगामाच्या समाप्तीनिमित्त संदीप पाटील आणि त्यांच्या पत्नी कारखाना संचालिका क्रांती उर्फ अरुंधती पाटील यांच्या हस्ते धार्मिक विधी पार पडले. बिद्री साखर कारखान्याच्या यावर्षीच्या गळीत हंगामात कारखान्यानं पंच्याण्णव दिवसांमध्ये सहा लाख सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलंय. त्यातून सात लाख त्र्याऐंशी हजार साखर पोती उत्पादित केली आहेत. आज अखेर सरासरी साखर उतारा बारा पूर्णांक बासष्ट टक्के राहिलाय. कारखान्याचा सहवीज प्रकल्प पूर्ण क्षमतेनं सुरू असून आज अखेर सत्त्याण्णव दिवसांमध्ये प्रकल्पातून पाच कोटी एकोणऐंशी लाख तेरा हजार दोनशे युनिट वीज निर्मिती झाली आहे. त्यापैकी कारखाना वापर वगळता तीन कोटी एकोणनव्वद लाख आठ हजार नऊशे युनिट वीज महावितरणला निर्यात केली असून सहवीज प्रकल्प एप्रिल अखेरपर्यंत चालणार आहे. कारखान्याच्या साठ के एल पी डी क्षमतेच्या डिस्टलरी आणि इथेनॉल निर्मिती प्रकल्पातून पूर्ण क्षमतेनं निर्मिती सुरू असून आजवर प्रकल्पातून एक्क्याण्णव दिवसात पाच लाख चोवीस हजार रेक्टिफाईड स्पिरिट आणि छप्पन्न लाख तेवीस हजार चारशे अठरा लिटर इथेनॉल उत्पादित झालंय. डिस्टिलरी प्रकल्प मे अखेरपर्यंत चालणार असल्याची माहिती अध्यक्ष के पी पाटील यांनी दिली. यावेळी कार्यकारी संचालक के एस चौगले, संचालक सुनीलराज सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, केना पाटील, R V Patil, Sambhajirao Patil, R K More, D S Patil, Firoz Khan Patil, Fatehsingh Bhosale, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, शेती अधिकारी बी एन पाटील यांच्यासह खाते प्रमुख कर्मचारी उपस्थित होते.